नमस्कार प्रेक्षकांनो, कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. कावेरी मंदिरामध्ये पोचलेली असते, कारण तिचं प्रेझेंटेशन हे अगदी व्यवस्थित व्हावं आणि रिझल्ट एकदम हवे तसे रिझल्ट मिळावे यासाठी ती देवाला प्रार्थना करण्यासाठी मंदिरामध्ये आलेली असते. आणि इकडे आपण पाहत आहोत की यश देखील तिथे आलेला असतो. सगळं काही व्यवस्थित होऊ दे, घरामध्ये दादा वहिनी लवकर परत येऊ दे, चिकू देखील आमच्या घरी परत येऊ दे अशी प्रार्थना तो अगदी मनोभावे प्रार्थना करत असतो. आणि या दोघांनाही माहिती नसतं की ते दोघंही मंदिरामध्ये आहे. त्याच मंदिरामध्ये कावेरी असते आणि यश देखील त्या मंदिरामध्ये देवाकडे प्रार्थना हे दोघं आपापल्या कामासाठी करत असतात. परंतु हे दोघं पूर्णपणे अननोईंगली एकमेकांकडे पाहत नाही. आणि कावेरी म्हणत असते की देवा, माझं प्रेझेंटेशन व्यवस्थित होऊ दे, आणि हे दोघंही आपापल्यासाठी प्रार्थना करत असतात. इतक्यात कावेरी जात असताना जो धूपवाला असतो तो सगळीकडे धूप फिरवत असतो आणि तेव्हा कावेरीची ओढणी यशच्या घड्याळामध्ये अडकलेली असते. तेव्हा यश देखील आपला हात पाहतो तर कावेरीची ओढणी त्याच्या घड्याळामध्ये अडकलेली असते.